माणूस आहे मला काही समजतंय समजतंय म्हणून म्हणूनच इथं बसलय जागी तू बसलाय ही जागा कुणाची तुला न्याद कुणाची आहे विद्वान महान पंडित

इथं बसण्याचा अधिकार केव्हा बसतो माहितीये प्रश्नाची समर्पक उत्तर दिल्याच्या नंतर याच्यासाठी विनंती करतोय प्रथम जरा बाजूला उठण्यासाठी

ना? या उच्च आसनावरून तुम्हाला खाली खेचतलास मग आई ज्या प्रमाणे खेचते अरे आई त्या पिठावर रेगोटे ओढणार दुसरे चार माझी शेंडी सुटली मरिया म्हणजे ब्राह्मणाचे प्रतिज्ञा एक ना एक दिवस अरे उच्च सिंहासनावर तुम्हाला खाली खेचलास आणि या पाचली पुत्रांच्या राज गादीवरून